श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. गुरुपौर्णिमेनिमित्त बरीचसे लोक गुरुचरित्राचं पारायण करत असते. कोणी 21 दिवसाचं करत असते, कोणी 7 दिवसाचं, जसं ज्याला जमेल तसं करत असते. पण काहींना गुरुचरित्र वाचायची खूप इच्छा असते, पण त्याच्या आधी काहीतरी अडचण आलेली असते आणि त्यामुळे ते वाचू शकलेले नसतात. तर अशा लोकांसाठी 3 दिवसीय गुरुचरित्र पारायण कसं करायचं ते आपण आज बघणार आहोत. गुरुचरित्राचं पारायण आपण कशासाठी करत असतो? कुठलीही समस्या, कुठलीही अडचण असेल तर ती दूर व्हावी म्हणून, किंवा आपल्या ज्या काही इच्छा असतील, आपल्या मनोकामना असतील त्या पूर्ण करण्यासाठी आपण गुरुचरित्राचे पारायण करत असतो. काही लोक फक्त सेवा म्हणून देखील गुरुचरित्राचे पारायण करत असतो. अतिशय प्रभावी आणि अतिशय शक्तिशाली असा हा ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या पठणाने आपल्या इच्छा, आपल्या मनोकामना नक्कीच पूर्ण होत असतात. पण आता गुरुचरित्राचे पारायण तुम्हाला करणं शक्य नसेल तुमच्या अडचणींमुळं, तर 3 दिवसाचं पारायण कसं करायचं आहे ते बघूयात. 3 दिवसाचं पारायण करताना आपण पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणी कशी करायची, तर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती व स्वच्छ वस्त्र अंथरून त्याच्यावरती आपण महाराजांचा किंवा दत्त गुरूंचा, स्वामींचा कोणाचाही फोटो असेल तर तो ठेवायचा आहे, नाहीतर मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे. मूर्ती ठेवून त्याची पूजा करायची आहे आणि दिवा लावायचा आहे. दिवा तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा कशाचाही लावू शकता. त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि मगच पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायण सुरू संपेपर्यंत, म्हणजे जो काही आपण त्या दिवशी अध्याय वाचणार आहे ते अध्याय संपेपर्यंत अगरबत्ती मात्र चालू ठेवायची आहे. एक अगरबत्ती संपली की ती संपायच्या आधीच दुसरी लावायची आहे आणि पारायण संपेपर्यंत अगरबत्ती कायम चालू ठेवायची आहे. आता ग्रंथ कधी वाचायचा आहे तर बघा, अगदी सकाळपासून म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत तुम्ही तुमच्या सोयीनुसार कधीही हा ग्रंथ वाचू शकता. संध्याकाळी जर ग्रंथ वाचणार असाल तर तुम्ही म्हणजे काही कामानिमित्त तुम्ही बाहेर गेला असाल आणि तुम्हाला म्हणजे जॉब करत असाल आणि तुम्हाला संध्याकाळी जर ग्रंथ वाचायचा असेल तर संध्याकाळी वाचणार असाल तर तुम्ही बाहेरून आल्यावरती स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ कपडे बदलून तुम्ही पारायणाला सुरुवात करायचं आहे. असं नाही करायचं की बाहेरून आला, हातपाय धुतला आणि पारायणाला सुरुवात केली, तसं नाही करायचं. स्नान हे करायचं आहे, त्यानंतर कपडे बदलूनच तुम्ही पारायणाला सुरुवात करायची आहे. आता हे पारायण कोण करू शकतं, तर हे पारायण कोणीही करू शकतं. मुलं, मुली, कॉलेजची मुलं किंवा महिला, पुरुष कोणीही करू शकतं. विवाहित, अविवाहित कोणीही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकतं. आता 3 दिवसाचं आपण पारायण करणार आहे तर किती रोज अध्याय वाचायचे असतात तर ते सांगते ऐका. पहिल्या दिवशी तुम्ही पहिल्या अध्यायापासून 22 अध्यायापर्यंत वाचन करायचं आहे. म्हणजे पहिल्या दिवशी 1 ते 22 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला अध्याय 23 पासून अध्याय 33 पर्यंत वाचायचे आहेत. म्हणजे दुसऱ्या दिवशी 22 ते 33 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. तर तिसऱ्या दिवशी तुम्हाला 34 अध्यायापासून 53व्या अध्यायापर्यंत पूर्ण अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही 3 दिवसाच्या पारायणामध्ये अध्यायाचं वाचन करायचं आहे. रोज वाचून झाल्यानंतर, अध्याय रोज वाचून झाल्यानंतर तुम्हाला रोज नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती देखील म्हणायची आहे. ग्रंथाला रोज नैवेद्य दाखवा. जो काही तुम्ही जेवणात बनवला असतील पदार्थ त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. विशेष असं काही बनवायचं नाही. जे आपण जेवणार आहोत ना त्याचाच नैवेद्य तुम्ही ग्रंथाला दाखवायचा आहे आणि आरती देखील म्हणायची आहे. हे रोज तुम्हाला करायचं आहे. 3 दिवसाचे पारायण करणार असाल तुम्ही, तर तुम्ही जर पहिल्यांदाच गुरुचरित्र पारायण करत असाल तर तुम्ही 3 दिवसाचं पारायण करू नका, कारण 3 दिवसाचं पारायण करायला तुम्हाला खूप वेळ द्यावा लागतो. जर तुम्हाला आज पहिल्या दिवशी तुम्हाला कमीत कमी 6 ते 7 तास लागणार आहेत. रोज तुम्हाला 6 ते 7 तास पारायणाला लागणार आहे. त्यामुळे तुम्ही जर पहिल्यांदाच गुरुचरित्राचे पारायण करणार असाल तर तुम्ही 3 दिवसाचं करू नका, 7 दिवसाचं किंवा 21 दिवसाचं करा. पण तुम्ही नियमित जर गुरुचरित्र पारायण करत असाल तर तुम्ही 3 दिवसाचं पारायण करू शकता, कारण तुमच्याकडे तेवढी स्टॅमिना असतो, बसायची कपॅसिटी असते. 6 ते 7 तास लागतात. आणि जर तुम्ही मठातलं पुस्तक वाचत असाल, ग्रंथ वाचत असाल तर तुम्ही 5 ते 6 तासात करू शकता. पण तुमच्याकडे बसायची जर तेवढी कपॅसिटी असेल तरच तुम्ही 3 दिवसाचं पारायण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की 3 दिवसाचं आपण पारायण करतोय, 6 ते 7 तास लागतात, तर मी सकाळी 3 तास, नंतर 3 तास, संध्याकाळी असं वाचू शकतो का? तर नाही. उठता बसता पारायण करणं त्याला काही अर्थ नसतो, कारण असं जर आपण केलं तर आपलं त्याच्यामध्ये लक्ष लागत नाही, आपलं सगळं लक्ष बाहेर इकडं तिकडं विचलित होत असतं. त्यामुळे तुम्ही असं उठता बसता पारायण करू शकत नाही, करायला अर्थ पण नाही. तुम्हाला जर सलग 6 तास बसायची तुमची इच्छा असेल तरच तुम्ही 3 दिवसाचं पारायण करायचं आहे. आणि पहिल्यांदा करणार असाल तर परत एकदा सांगते, तुम्ही 3 दिवसाचं पारायण करू नका, सरळ 7 दिवसाचं किंवा 21 दिवसाचं पारायण करा. हे अशा पद्धतीने तुम्ही 3 दिवसाचं पारायण करू शकता. पारायण करताना अटी तर तुम्हाला माहीत आहेत, नॉनव्हेज खायचं नाही आणि जमिनीवर झोपायचं आहे, अंथरूण टाकून, म्हणजे चटई अंथरूण किंवा एखादं बेडशीट अंथरूण तुम्ही जमिनीवर झोपायचं आहे. परान्न सेवन करायचं नाही. जर तुम्ही बाहेर जॉबला जात असाल आणि तुम्हाला बाहेर खायला नाईलाज असेल, बाहेरचं खावंच लागत असेल तर गायत्री मंत्र म्हणायचं आहे आणि मग बाहेरचं खायचं आहे. आणि सांगता करायच्या दिवशी, आता पारायण हे झालं 3 दिवसाचं आणि 3 दिवसानंतर सांगता जेव्हा तुम्ही त्या दिवशी करणार असाल त्या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य करायचा आहे. पुरणपोळी करा किंवा कुठलंही गोड पदार्थ करून तुम्ही आणि महाराजांच्या आवडतीची घेवड्याची भाजी करून त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. नंतर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या कुवतीनुसार दानधर्म करायचा आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही 3 दिवसाचं पारायण करू शकता. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.